ये मेरा इंडिया म्हणून 500 रुपये मागतात, कमाल आहे ना. vande वंदे टाळबिल घेऊन आला आणि बँजो आणला वाजू.
Mataram, मातरम.
गाईज, कशात? I hope मस्त असाल. आज आहे 14 ऑगस्ट आणि उद्या 15 ऑगस्ट आपली. तर आपण झेंडे वगैरे घेतलेले आहेत आणि आपण म्हणजे एक छोटीशी व्हिडिओ अशी शूट करणार आहोत. तर कुठं आपण लोकेशन वगैरे चेंज करू आणि तिथे रील्स वगैरे बनवू. त्या रील्स सर्व आपल्या इन्स्टा आयडीवर बघायला भेटेल. इन्स्टा आयडीचं नाव आहे रुपाली म्हस्कर, तर तिथे बघा तुम्ही. आणि आपलं लोकेशन पण आपण चेंज करणार आहोत. ते झेंडा आहेत ना, आम्ही येत होतो ना तेव्हा म्हणजे एक छोटासा बाबू बसलेला घेऊन, तर त्याच्याकडून घेतलेले आहेत आपण. आपला अनमोल रतन आहे. तर आपण आता हा घेऊ आणि मस्त आपला व्हिडिओ शूट करू. चला, आणि 15 ऑगस्टसाठी म्हणजे येणाऱ्या 15 ऑगस्टसाठी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या पण काहीतरी नवीन प्लॅन असेल आपला व्हिडिओसाठी, तर तो पण बघायला भेटेलच. पण आज आपण व्हिडिओ शूट करणार आहोत म्हणून इकडे आलो. चला जाऊ. गाईज, इकडं बघा. हे बघा, या, या, इकडे या, या. मला गाईज, आपण आलो व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ शूट करणार आहोत. यांना जरासं घेऊ चला व्हिडिओमध्ये. आपण आधी इकडे जाऊ, आपल्या रील्स वगैरे बनवू आणि नंतर या या लवकर या. सगळी आल्या बघायला. पोरा भेटली. उद्या जाणार आहेत 15 ऑगस्टला, तर बघूया यांना बरं स्कूलमध्ये जाणार आहेत की नाही विचारला तर ती जाणार आहेत आणि मस्त आपल्या झेंड्याला सलामी देणार आहेत. तर चला आपली आपण रील्स वगैरे बनवूया. बाय, उद्या भेटू. गाईज, आपण इकडं आलो बघा पाठी, म्हणजे मस्त हिरवल आहे आणि इथं मस्त आपल्या व्हिडिओ येतील. आपण इथंच व्हिडिओ शूट करू आणि अजून दुसरा पुढे पण जायचं. गाईज, आपण आहे ना इथं आपला म्हणजे भाजी वगैरे लावलेली, ती किती दिवस दाखवलीच नव्हती. इकडे बघा असं भाजं झालं आणि डेटी झाली आणि बाकीची भाजी आहे ना नाही झाली. कुठं कुठं आहेत रोपा ती, त्याच्या आता होईल बघू, आता आल्यावरच दाखवू. आता काय जास्त दाखवणार नाही कारण की बरीच भाजी गेली आपली. चला आपण आपली व्हिडिओ शूट करूया. इकडे बघा, हे बघ कोंबड्या चालल्या. आपण झेंड्याचा म्हणजे दांडी काढली व्हिडिओ शूटसाठी, परत लावणार आहोत आपण. आता दुसरी लोकेशन चेंज करू आणि तिकडे जाऊ. चला, ती पोरं आल्या बघ, पोरं दाखव. गाईज, आपण कुठं कुठं बघा ना लोकेशन चेंज करायसाठी आपल्या 4-5 रील्स झाल्या आणि आपण आता इथं आलोय. तर बघूया गाणी बोलू एक. आता उद्या 15 ऑगस्ट आहे, मग एक गाणी बोललाच पाहिजे ना. ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया.
ये मेरा India, I love my India, ये मेरा India, I love my India. आवाज भारी नाही, पण आज बोलावं म्हणून बोललो. चला, अजून रास रील्स बनवायचे आहेत, त्या कधी होतील मग? आता टाइम झालाय भरपूर, जेवून आलोय आपण इथं. अजून दुसरं आपण रस्त्यावर चाललोय, तिकडे आपल्याला व्हिडिओ शूट करायचे आहे. चला बघा आमचा तला, पाणी आटलाय. काय नाश्ता उद्या शाळा आहे ना, मग काय कराल तिथं जाऊन?
हो. मग वाजून भिजून सगळं करन.
हो,
बिस्किट बिस्किट सगळं भेटल.
बिस्किट भेटल, चॉकलेट भेटल, पण काय कराल? झेंड्याला सलामी द्याल ना?
हो.
मग एक गाणी बोलून दाखवा बघू आपल्या देशावर. बोल.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग,
हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलसी तरंग, तव शुभ जागे
नामे तव शुभ आशीष मागे,
गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे जय मातरम.
की जय.
अरे वा, भारी. उद्या पण अशाच घोषणा द्या आणि आपल्या झेंड्याला सलामी द्या. उद्या येऊ शालेन तुमचे?
हो.
हा बघा गाईज, आपण इथं व्हिडिओ शूट करत होतो, सगळी पोरं आली, त्यांना मज्जा वाटली, ती आली. आम्हाला तुमच्या यूट्यूबमध्ये यायचं आहे, यूट्यूब चॅनलमध्ये यायचं आहे म्हणून ती आली. तर आता सबस्क्रायबर झालं ना, टाली द्या. हो, हे बघा टाली बिली सगळा दिला. चला व्हिडिओ बनवतो माझ्यासोबत, एक व्हिडिओ बनवायची.
हा.
हा आपला सबस्क्रायबर बघा इथं चाललंय बघा. अय थांब. vande वंदे भारत, हा जय श्रीराम, Bharat mata ki Jay.
Mataram, मातरम, जय श्रीराम.
जा.
काय चाललंय काय?
गर्जा महाराष्ट्र माझा, भीती तुझी गुढी, गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिबा. आ सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. कड्याच्या दिवारी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनमध्ये खेळती खेळ जीव घेणी, आ
सह्याद्रीचा सिंह गरजतो.
दरी दरी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Bharat mata ki vande वंदे.
Jay! Mataram! मातरम!
चला मस्त
भारत माता की, भारत माता की जय! वंदे
vande Mataram. हे बघा काय झालं, काय झालं, अटॅक झाला का काय? मस्त गाणी बोललं. आणि आता उद्यासाठी यांची तयारी भरपूर आहे. उद्या मस्त तयारी करतील, मस्त नवीन नवीन ड्रेस घाला. स्कूलचंच ना, स्कूलचं युनिफॉर्म घालून मस्त आपल्या शाळेत जातील. आणि हा बघा किती हसली गाईस. अरे देवा, माझ्या याच्यावर नको येऊ, थांब. गाईस बघा ना किती नखरं करतोय ह्यो. आता उद्या समजेल काय आहे याचा. हा?
पैसे दे मग.
पैसे द्या.
500 रुपया, 10 रुपये नाही, 1 रुपये नाही.
गाईस, ही 500 रुपये मागतात. बघा आता व्हिडिओ मध्ये आली म्हणून 500 रुपये मागतात. कमाल आहे ना, पण यांना खाऊ देऊ आपण.
पैसा देशील का?
ए सगळ्यांना खाऊ भेटेल, थांबा, नाटका करू नका. चला बसा इथं. इकडं बघा, ती बघा कशी धावत धावत गेली. गाईज आपण आता ही बँजो वाजवणार आहेत, ते जरा ऐकू. इकडे सगळी बघायला आलेले आहेत, बघू चला. आम्ही म्हणजे गाणी काही बोललो तिथं आणि आता सगळं टाळ बिल घेऊन आला आणि बँजो आणला, वाजू थोडासा. उद्याची तयारी आहे ना त्यांची, मस्त तयारी करणार आहे. अजून घेऊन ना दुसरा बी वाजू. तुला देते चल नंतर, देते चल, ये.
मस्त आपली म्हणजे आपली व्हिडिओ मस्त केली, एकदम बेस्ट केली आई. चला बाय. डावा हात उजवा हात. चला, vande Mataram, Bharat mata ki Jay, भारत माता की जय. मी सांगितलंच नव्हतं तुम्हाला, याने ना पूर्ण व्हिडिओ याने शूट केली आपली. आणि आज याचा बड्डे आहे. बड्डेला या, बोल बड्डेला या.
या सगळ्याही बड्डेला.
सगळे या. आज आम्ही इथंच थांबणार आहोत. आज थोडीशी छोटीशी पार्टी आमची, ती करू आणि जाऊ. तर आजची व्हिडिओ कशी वाटली सांगा बरोबर.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बड्डेला या. इकडे बघा खाऊ आणलाय. ही खाऊ दिल्यावर खुश होतील ना, अजून आपल्यासोबत व्हिडिओ बनवतील. अजून त्यांना व्हिडिओ बनवायचे आहे, ते मग खाऊ आणा, ब्रेक घेऊ आपण आणि नंतर बोलतो आपण परत व्हिडिओ शूट करू. करायची ना परत? मस्त मजा करायची हा? आता मी दरवेळेस आल ना, दरवेळेस माझ्यासोबत व्हिडिओ बनवायची. प्रत्येक वेळेस खाऊ घेऊन येईन तुम्हाला. बनवायची ना? उद्या येते. घे. चला पटापट पटापट घ्या.
ए,
बस तुला एकच दिलती. धर. हे थांब. अजून किती? 1, 2, 3, 4 ना? तुला घे. तिघा जणांना द्यायचे चॉकलेट आहे आता. चल, बारीक बारीक पोरं. तिला नको एक करू दे. एक तुला दे. राहिला ना तुला लेस आणते. हा, तिघा जण राहिला माझ्या सोबत या.
म्हणजे ए,
धर, तुला घे. तुम्ही तिघा जण या सोबत बघू. धर बाय. आता दोघा राहिलो चॉकलेट.
बाय.
चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. या ना जरा समोर या.
या बघ, खाऊला खाते आता.
हा
खाऊ का? का नको खाऊ? खाऊ?
गाईज, कशी वाटली व्हिडिओ सांगा. यांच्यासोबत मज्जा आली असेल ना? आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि उद्या भेटू. उद्या 15 ऑगस्ट आहे, तर उद्या आपण भेटू यांच्या शाळेत ना.
अरे मला पियेंगे.
चला, बाय बाय बाय.
बाय.
तुम्ही या तिघा जण. काही अजून खाऊ पाहिजे नाही, माझ्या मागं मागं आले. काय करायचं? चला, सगळ्याला परत देऊ खाऊ. थांबा, बसा.